नमस्कार, माझं नाव राजेंद्र बावस्कर. मी राहणार करकी, तालुका मुक्ताईनगर इथून आहे आणि मला हा त्रास मल्टिपल फिस्टुला भगंदर या नावाचा होता आणि हा मला आजार सुमारे समजा 7 वर्षापासून होता. मी बरेचसे डॉक्टरांना दाखवले, पण बरं न होत होतं. त्यानंतर मग मी सरांचा समजा ॲड्रेस सांगितला मला माझ्या मित्रानं. मी इथे आल्यानंतर सरांशी भेट घेतली. सरांनी मला बरोबर सांगितलं की बा हा आजार बरा होऊ शकतो आणि ऑपरेशननंतर काहीही त्रास होणार नाही. त्याच्यानंतर मी ऑपरेशन केलं. 2 महिने झाले, आता मला काहीच त्रास नाही होत आहे समजा. आता माझी जखम पूर्णपणे व्यवस्थित आहे. आज मी परत गुप्ता सरांशी भेट घेतली आणि दाखवलं. त्यानंतर माझा आजार पूर्णपणे बरा आहे असं गुप्ता सर यांनी सांगितलं. आणि कोणाला जर समजा असा प्रॉब्लेम असेल तर गुप्ता सरांशी भेट द्या तुम्ही. नमस्कार.